श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच nagpanchamiचा सण. आणि या nagpanchamiच्या सणाच्या दिवशी काही लोक काही वेगवेगळे नागदेवताचे स्टेटस ठेवतात. Happy birthday Nagya, happy birthday Nagoba, happy birthday भावा. अरे नागदेवता जशी काय तुमच्या वर्गात होती. या हिंदू देवदेवतांची विटंबना करणं आता सोडून द्या. आपलीच लोक आपल्या सणांची अशी विटंबना करतात. नक्की nagpanchami सण आहे तरी काय हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी ganeshtupe आणि मंडळी आपण पाहत आहात GT info channel. तर मंडळी, या चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या सणांविषयी या चॅनलला येत असतात. एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक नागदेवताचं वारूळ होतं. श्रावण महिना सुरू झाला त्याच दिवशी nagpanchamiचा सण सुद्धा होता आणि शेतकरी आपला नांगर घेऊन शेतात नांगरण्यासाठी गेला. शेतकरी आपली शेती नांगरता नांगरता जी काही नागाची नागकुळा होती, म्हणजेच नागाची जी काही पिल्ले होती, त्या पिल्लांना नांगराचा फाल लागला आणि ती पिल्ले मरण पावली. इतक्यात तिथे नागदेवता आली. नागदेवता म्हणजे त्या नागांची आई तिथे आली. वारुल शोधू लागली, इकडे तिकडे शोधू लागली. तिला पिल्ले सुद्धा दिसले नाही आणि ते नागाचं वारुल सुद्धा तिला दिसेनासं झालं. वेड्यासारखे ती आपल्या पिल्लांना शोधू लागली. तिकडे शोध घेतल्यानंतर तिला शेतकऱ्याचा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तेव्हा तिच्या मनात आले की याच शेतकऱ्याच्या नांगराने माझी पिल्ले मारली. तो रोष तो मनात ठेवून तिने ठरवलं की आता शेतकऱ्याचा आपण नाश करूया. तात्काळ ती शेतकऱ्याच्या घरी निघाली. नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाबालांना, त्याच्या बायकोला आणि शेतकऱ्याला दंश केला. इतक्या सर्वजण मरण पावली. त्यानंतर नागिनीला असे समजले की एका शेतकऱ्याची मुलगी परगावी सुद्धा दिलेली आहे. परगावी दिलेल्या मुलीचा त्या नागिनीने शोध घेतला आणि तिच्या गावाला जायला सुद्धा ही नागिन निघाली. इतका रोष तिने मनात ठेवला होता. तीच नागिन त्या मुलीच्या घरी आल्यानंतर पाहते तर काय, त्या मुलीने पाटावर नाग नागिन आणि 9 नागकुले काढलेली आहेत. त्यांची पूजा अर्चा करत आहे, प्रार्थना सुद्धा करत आहे. तीच नागिन ती पूजा अर्चा पाहून संतुष्ट झाली आणि दूध पिऊन तिथे ती समाधान पावली. मग त्या मुलीसमोर ती नागिन उभी राहिली आणि म्हणू लागली, बाई बाई, कोण आहेस तू? तुझे आई बाबा कुठे आहेत? हे पाहून ती मुलगी खूप घाबरली. नागिन म्हणाली, बाई बाई, घाबरू नकोस, तुझे आई बाबा, तुझे भाऊ भावंडे कुठे आहेत ते मला सांग. मग त्या मुलीने सर्व हकीकत नागिनीला सांगितली. हे पाहून नागिनीला खूप वाईट वाटलं. नागिनीने मनातल्या मनात विचार केला की या मुलीने तर माझी मनोभावे पूजा केली आहे, मनोभावे माझी प्रार्थना सुद्धा केली आहे, परंतु मी तर हिच्या बापाला, आई वडिलांना, भाऊ भावंडांना तर दंश करून मारून टाकले. हे सर्व हकीकत नागिनीने त्या मुलीला सांगितली की तुझ्या बापाने माझी 9 नागकुले सुद्धा मारलेली होती, नांगराचा फाल रक्ताने भरलेला होता. सर्व हकीकत नागिनीने त्या मुलीला सांगितली. या मुलीला सुद्धा फार आपल्या बापाविषयी वाईट वाटलं.
आपले आई बाबा जिवंत कसे होतील, आपले भाऊ भावंडे जिवंत कसे होतील, हा उपाय तिने नागिनीला विचारला. नागिनीने तिला अमृत दिले. दिल्या पावली तीच त्याच पावलाने ती मुलगी माहेरी आली आणि आपल्या आई वडिलांना सर्व भावंडांना ते अमृत पाजले आणि सर्व भाऊ भावंडे आपले आई वडील त्याच वेळी जिवंत झाले आणि सर्वांना आनंद झाला. त्या मुलीने आपल्या बापाला झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा बापाने त्या मुलीला विचारले की हे व्रत कसं करायचं, ही पूजा अर्चा कशी करायची, झालेली सर्व पूजा अर्चा कशी करायची त्या मुलीने आपल्या बापाला सांगितले. तर मंडळी, काहीही झालं तरी nagpanchamiच्या दिवशी जमीन खणू नये, nagpanchamiच्या दिवशी भाज्या चिरू नये, nagpanchamiच्या दिवशी तव्यावर शिजू नये, हा हिंदू धर्मातील एक शास्त्र सांगितला जातो. तर मंडळी, हीच होती nagpanchamiची 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरात सफल संपूर्ण. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मंडळी GT info चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तर मंडळी, आलेल्या व्हिडिओ तात्काळ पाहण्यासाठी GT info चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र.